Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. आता संध्याकाळ झाली आणि प्राज्ञूने मला अचानक सांगितलं आहे 6 वाजता की आपल्याला पुलाव भात कर. तर आता मला खरं तर व्हेजिटेबल्स घरामध्ये जास्त नाही आहेत आणि वेळ पण माझ्याकडे नाही आहे, कारण की मी दमून पण आली आहे. अजून मला आदूला खाऊ घालायचं आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत, त्याचा अभ्यास पण घ्यायचा आहे प्राज्ञूचा मला. तर म्हटलं की आता पुलाव भात याने सांगितला आहे खरा, पण प्रॉपर पुलावच्या पद्धतीने करत बसणार तर आपल्याला वेळ लागणार. तर मी शॉर्टकट मारला आणि मुलांना काय तुम्ही काय पद्धतीने करता याच्याशी घेणं नसतं, त्याला आवडला तो भात, त्याच्यामुळे मी कसा केला ते दाखवते. काय केलं मी कुकरमध्येच केला हा आणि छान मोकळा झाला होता. तर मला शक्यतो चिकट भात आवडतो, पण त्याला असा मोकळा फडफडीत भात आवडतो. तर मी कुकरमध्ये केला, त्यामुळं वेळ खूप वाचला माझा. तर बघा तुम्ही, छान मस्त झाला आहे. आणि आता याला प्रॉपर पुलाव तर नाही म्हणता येणार, पण छान पुलावसारखं टेक्स्चर आलेलं आहे. तर 2 वाट्या मी काय केलं, बासमती तांदूळ घेतला आहे, तो लांब असतो जरा, तोवाला घेतला आहे, बिर्याणी पुलावसाठी वगैरे वापरतात तो. आणि कांदा वगैरे चॉप होईपर्यंत तो तांदूळ मी भिजत ठेवला पाण्यामध्ये. तर त्याच्याने काय होतं की पटकन शिजतो आणि कमी पाण्यामध्ये शिजतो. फोडणीसाठी मी बटर आणि तेल एकत्र करून वापरले. तर ते थोडंसं हिंग, मिरच्या आणि 2-3 काजूचे तुकडे टाकलेत आणि कांदा वगैरे आपले सगळे बेसिक व्हेजिटेबल टाकलेत त्याच्यामध्ये परतायला आणि लसूण आणि कोथिंबीर ठेचून टाकले. आता हे मी अर्धा मिनिटच परतायचं आणि लगेच त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. मसाल्यांसाठी मी इथे वापरलेला आहे धन्याची पावडर, आपलं घरचं थोडंसं तिखट आणि कश्मीरी लाल मिरची दोन्ही पण थोडं थोडं वापरले. हळद टाकली, घरचा मसाला टाकला आहे थोडासा, खडे मसाल्याचा असतो आपण करून ठेवलेला तो, आणि मीठ टाकलं आहे. फ्रोझन मटार आणि तांदूळ एकत्र करून परतून घेतलं. अर्धा मिनिट परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी पाणी टाकले. पाणी वाटीने मोजून टाकले. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मोजून मी 3 वाट्या 2 वाट्या तांदळासाठी 3 वाट्या पाणी घेतलं इथे. तुम्ही बघू शकता पाणी अगदी तांदळाच्या बरोबरीनेच आहे, अगदी ते वरपर्यंत वगैरे नाही आलेलं. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि एक उकळी येऊ दिली. पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच मी कुकरचं झाकण लावलं. म्हणजे काय होतं, प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी शिजतात. खूप अगोदरच झाकण लावलं तर तांदूळ ना मोडला जातो असा त्याच्यामध्ये जास्तचा कुक होऊन. तर मग 2 शिट्ट्यांमध्ये छान व्यवस्थित मोकळा असा सडसडीत पुलाव भात तयार झाला आहे. आणि शॉर्टकट पद्धतीने केला पण चवीत काही कॉम्प्रोमाइज नाही झालं, मस्त लागत होता. प्राज्ञूला तर आवडला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.